एक विरोध झाला अन मुन्ना महाडिक बंटी पाटील मैत्रीचा कायमचा कंडका पडला. कोणालाही माहिती नसलेली स्टोरी. बंटी उर्फ Satej Patil आणि मुन्ना उर्फ धनंजय महाडिक, महादेवराव महाडिकांच्या तालमीत तयार झालेले दोन पैलवान. दोघांनीही जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांविरोधात राजकारणाला सुरुवात केली. यातील एक पैलवान आज काँग्रेसचा मातब्बर नेता आहे, तर दुसरा भाजपचा खासदार आहे. पाटील आणि महाडिक कोल्हापूरच्या राजकारणात मोठं प्रस्थ बनले आहेत. पण सत्तेचा लोलक कधी महाडिकांच्या बाजूने झुकलेला असतो तर कधी Satej Patil यांच्या बाजूने झुकतो. आज घडीला या दोन गटातील राजकीय वैर हे अत्यंत टोकाचं बनलं आहे. यापूर्वी काही वेळेस या दोन गटांची मजल एकमेकांच्या जीवावर उठण्यापर्यंत गेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या संघर्षाचा रक्तरंजित इतिहास आजही कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला माहीत आहे. पण हेच महाडिक आणि पाटील एकेकाळी जिवलग मित्र होते हे कोणाला सांगूनही पटणार नाही. पण शैक्षणिक काळापासून ते आणि राजकारणापर्यंत यांची मैत्री डोळे दिपावणारी होती. त्यांच्या दोस्तीचे किस्से रंकाळ्यावर फेऱ्या मारताना चर्चिले जायचे. मग एवढ्या जीवघेण्या संघर्षापर्यंत हे दोन मित्र कसे आले? नेमका कुठे खडा पडला? पाहूया आजच्या राजकारण या पॉडकास्टमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातील नेते म्हणून महादेवराव महाडिक यांची ओळख होती. आमदारकी, कोल्हापूर महानगरपालिका, गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, जिल्हा परिषद, राजाराम कारखाना अशी सत्ता केंद्रे एकाच वेळी महाडिकांच्या हातात होती. जिल्ह्यात त्यांचा एक दबदबा होता. जिल्ह्याचं राजकारण त्यांच्यासोबत चर्चा केल्याशिवाय पुढे जातच नव्हतं. अशा महाडिकांच्या मुशीत विद्यापीठाच्या राजकारणातून आलेले Satej Patil हे कार्यकर्ता म्हणून घडले. तिथूनच त्यांची धनंजय महाडिक यांच्यासोबत घट्ट मैत्री झाली. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत Satej Patil धनंजय महाडिक जोडीने राष्ट्रवादीचे तत्कालीन खासदार सदाशिवराव मंडलिक यांना अक्षरशः जेरीस आणलं होतं. खासदार मंडलिक यांच्याकडून अवघ्या काही मतांनी धनंजय महाडिक यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीत करवीर मतदारसंघातून तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांच्या विरोधात महादेवराव महाडिक यांनी Satej Patil यांना अपक्ष म्हणून मैदानात उतरवलं. सतेज पाटलांसाठी महादेवराव महाडिकांनी पक्षाविरोधात जाण्याचं धाडस दाखवलं होतं. खरं तर महाडिकांना पक्षाचं बंधन कधीच नव्हतं. ते नेहमी आपले कार्यकर्ते आणि गटाला महत्त्व देतात.
पण काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराविरोधात त्यांनी Satej Patil यांना मदत केली. त्यांच्या विजयासाठी प्रयत्नांची शर्थ केली. अखेर खानविलकर यांच्या विरोधात Satej Patil विजयी झाले. सुरुवातीला अपक्ष निवडून आलेल्या सतेज पाटलांना दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसनं तिकीट दिलं. त्यावेळेपासून सतेज पाटलांनी पक्षीय राजकारण सुरू केलं. ज्या महाडिकांनी गटकेंद्रित राजकारण करून सतेज पाटलांना मदत केली, निवडून आणलं, त्याच सतेज पाटलांना आता महाडिकांचं गटाचं राजकारण आवडेनासं झालं. काँग्रेसचे आमदार असले तरी महादेवराव महाडिकांनी ताराराणी आघाडीतून महापालिकेत आपला वेगळा गट कायम ठेवला. त्यातून ताराराणी आघाडीत नगरसेवकांच्या उमेदवारीवरून Satej Patil आणि महादेवराव महाडिक यांच्यात पहिली ठिणगी पडली. या ठिणगीचा भडका झाला तो दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं महादेवराव महाडिकांचे पुतणे धनंजय महाडिकांना तिकीट नाकारलं. महाडिकांऐवजी राष्ट्रवादीने संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. त्यावेळी Satej Patil यांनी आघाडी धर्म पाळून संभाजीराजे छत्रपतींना मदत केली, त्यांच्या प्रचारात सहभागी झाले. त्यामुळे नाराज झालेल्या महाडिकांनी अपक्ष उमेदवार सदाशिवराव मंडलिक यांना मदत करत वचपा काढला. तेव्हापासून महादेवराव महाडिक यांच्या विचारांशी फारकत घेऊन Satej Patil यांनी काँग्रेसच्या माध्यमातून आपलं राजकारण सुरू ठेवलं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिणमधून काँग्रेसने Satej Patil यांना उमेदवारी दिली, तर महादेवराव महाडिक यांनी अपक्ष म्हणून त्यांचे पुतणे धनंजय महाडिक यांना रिंगणात उतरवलं. दोन हजार चार मध्ये एकमेकांचे जिवलग मित्र असलेले महाडिक आणि पाटील आता एकमेकांच्या विरोधात उभे होते. या निवडणुकीनंतर धनंजय महाडिक यांना अवघ्या काही मतांनी पराभव स्वीकारावा लागला. महापालिका निवडणुकीत सुरू झालेला वाद गोकुळपर्यंत पोहोचला. गोकुळ म्हणजे महाडिकांच्या राजकारणाचं महत्त्वाचं केंद्र. गोकुळच्या निवडणुकीत सतेज पाटलांनी राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफ यांच्या मदतीने महाडिकांना आव्हान दिलं. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीपूर्वी मात्र महाडिक विरुद्ध पाटील वाद मिटण्याची शक्यता दिसू लागली. त्या निवडणुकीत राष्ट्रवादीने धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली. आता Satej Patil काय करणार असा प्रश्न विचारला जाऊ लागला. हसन मुश्रीफ यांनीही महाडिक आणि Satej Patil यांचा समेट घडवून आणायला मध्यस्थी केली. अखेर दोन हजार नऊ मध्ये Satej Patil यांनी आघाडी धर्म म्हणत संभाजीराजे छत्रपती यांना मदत केली होती. त्याच न्यायाने त्यांनी महाडिक यांचं काम करण्याचा धक्कादायक निर्णय घेतला. यात लोकसभेला Satej Patil मदत करतील आणि विधानसभेला धनंजय महाडिक मदत करतील असा करार झाला.
महाडिक पाटील यांनी एकत्र येत राज्यात मोदी लाटेतही राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणला. पण अवघ्या महिन्याभरात या दोघांमध्ये पुन्हा वादाची ठिणगी पडली. याला कारण होतं अमल महाडिक यांचे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत धनंजय महाडिक यांच्या विरोधात संजय मंडलिक हे लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. त्यांनी मुदतीपूर्व अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या पदाचा तात्पुरता कार्यभार हिंदूराव चौगले यांच्याकडे दिला. त्यावेळी चौगले हे उपाध्यक्ष होते. मंडलिक यांच्या निवडीनंतर आयोगाने नवा अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर केला. त्यावेळी अमल महाडिक हे काँग्रेसच्या चिन्हावर शिरोली गटातून जिल्हा परिषदेचे सदस्य होते. नव्या अध्यक्षपदाचा उमेदवार ठरवण्यासाठी शासकीय विश्रामगृहावर बैठकांचा धडाका सुरू होता. त्यात पी एन पाटील, Satej Patil, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह काँग्रेसचे दिग्गज नेते सहभागी झाले होते. सहा महिनेच अध्यक्षपदाचा कार्यकाल आहे, तर आपले पुत्र अमल यांना संधी द्यावी यासाठी महादेवराव महाडिक आग्रही होते. या नावाला Satej Patil यांनी विरोध दर्शवला. अमल यांच्या नावामुळे चर्चेचे घोडे अडले होते. अध्यक्षपदाचा अर्ज भरण्याचा कालावधी संपत आला तरी यावर निर्णय होत नव्हता. या दोघांच्या वादापुढे काँग्रेस नेतेही हतबल झाले होते. संतप्त झालेले अमल महाडिक काही सदस्यांना घेऊन तडक अर्ज भरण्यासाठी निघाले. महादेवराव महाडिक यांना हे समजताच त्यांनी अमल यांना परत बोलावून तसे न करण्याची सूचना केली. महाडिक पाटील वाद यावेळी तीव्र झाल्याने यावर पर्याय म्हणून उमेश आपटे यांचं नाव पुढे आलं. उमेश आपटे यांच्या नावाला सर्वांनी संमती दिली, पण इथूनच महाडिक पाटील वादाने उग्र स्वरूप धारण केलं. आपटे यांच्या रूपाने जिल्हा परिषदेच्या माजी सदस्यांच्या मुलाला अध्यक्षपदावर संधी मिळाली. पण त्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जिल्हा परिषदेला डावलले गेलेल्या अमल यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करून आमदार Satej Patil यांच्या विरोधातच शड्डू ठोकला आणि अवघ्या पंधरा दिवसात विजयही मिळवला. या घडामोडीने राजकारणात प्रचंड खळबळ उडाली. महाडिक हे त्यावेळी जिल्ह्यातील प्रमुख नेते बनले होते. खासदारकी, विधानसभेची आमदारकी, विधान परिषदेची आमदारकी, जिल्हा परिषद, महापालिका, जिल्हा बँक, गोकुळ अशी सगळी सत्ता केंद्र महाडिकांच्या ताब्यात होती. दुसऱ्या बाजूला सतेज पाटलांना हा पराभव प्रचंड जिव्हारी लागला होता. आता महाडिकांना राजकारणातून संपवायचंच असा त्यांनी चंग बांधला. त्यांनी पहिला घाव महादेवराव महाडिक यांच्या आमदारकीवर घातला. विधान परिषदेच्या निवडणुकीत महादेवराव महाडिक यांच्या विरोधात सतेज पाटलांनी काँग्रेसची उमेदवारी घेतली आणि विजय मिळवला.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत सतेज पाटलांनी आपलं ठरलंय असं म्हणत आघाडी धर्म बाजूला ठेवून शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांना विजयी करून धनंजय महाडिक यांचा वचपा काढला. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत दक्षिण कोल्हापूरमधून सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांनी अमल महाडिकांचा पराभव केला. सतेज पाटलांनी कोल्हापूर महापालिकाही महाडिकांच्या ताब्यातून काढून घेतली. हसन मुश्रीफ यांच्या मदतीने जिल्हा बँकही ताब्यात घेतली. शौमिका महाडिक यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही सोडावं लागलं. गोकुळ दूध संघही सतेज पाटील यांनी ताब्यात घेतला. महाडिक गटासाठी हा सर्वात मोठा धक्का होता. आमदार सतेज पाटील यांनी एकामागून एक महाडिक यांचे गड ताब्यात घेतले. जिल्ह्याच्या राजकारणातून महाडिक गट संपला अशी चर्चा सुरू झाली. पण त्याचवेळी महाडिक कुटुंबाला भाजपच्या मदतीने नवसंजीवनी मिळाली. धनंजय महाडिक यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली, त्यात ते विजयी झाले. पाठोपाठ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ऋतुराज पाटील यांचा पराभव करत अमल महाडिक यांनी दमदार कमबॅक केलं. शिवाय महापालिकाही भाजपने पर्यायाने महाडिक गटाने ताब्यात घेतली. राष्ट्रवादीच्याच मदतीने जिल्हा परिषदही काँग्रेसकडून हिसकावून घेतली. आता गोकुळ आणि विधान परिषदेची आमदारकी सतेज पाटील यांच्याकडे आहे. मध्यंतरी सतेज पाटील यांनी महाडिकांच्या ताब्यातील राजाराम कारखाना जिंकण्यासाठी चंग बांधला होता, पण त्यात त्यांना अपयश आलं. आता गोकुळची ही निवडणूक लवकरच होत आहे. शिवाय जिल्ह्यातील नगरपालिका, महापालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये भाजपचे उमेदवार मोठ्या प्रमाणात विजयी झाल्याने सतेज पाटील यांची विधान परिषदेची आमदारकीही संकटात आहे. सतेज पाटील आणि महाडिक गटासाठी प्रत्येक निवडणूक ही एका युद्धाप्रमाणे आहे. त्यामुळे आगामी काळात राजकारणातून कोण संपणार, कोण तरणार हे स्पष्ट दिसेल. तुम्हाला याविषयी काय वाटतंय? कोल्हापूरच्या राजकीय भविष्यात कोण कोणाला संपवणार हे आम्हाला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी राजकारण पॉडकास्टला नक्की सबस्क्राईब करा.